कोल्हापूरच्या छत्रपती प्रमिला राजे चालणारा हा अवैध आणि त्यामागे डॉक्टर अधिकारी आणि दलालांचे साखळे असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवार यांनी आज पत्रकार परिषदेत केला एका व्यक्तीची हृदय शस्त्रक्रिया रुग्णालयात झालीच नाही तरी ती झाली असल्याचं दाखवून खोटे डिस्चार्ज कार्ड तयार त्यावर तत्कालीन सिव्हिल सर्जन यांच्या सह्या असल्याचे पुरावे त्यांनी पत्रकार परिषदेत सादर केले सीपीआर रुग्णालयात या गोरख धंद्यासाठी मेनू कॉर्डर ठरलेला दाताला किती कानाला किती डोळ्यासाठी किती अस्थिव्यंग अपंगत्वासाठी किती हे शल्य चिकित्सक कार्यालयातील दलाल शिपायापासून ते वरिष्ठांपर्यंत पैशाची साखळी पोहोचवत असल्याचा आरोपी त्यांनी केला या संपूर्ण प्रकरणाची तातडीनं उच्चस्तरीय चौकशी दोषींवर फौजदारी गुन्हे आणि आतापर्यंत जारी झालेल्या सर्व प्रमाणपत्रांची फेर तपासणी करण्याची मागणी संजय पवार यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे केली हा नुसताच घोटाळा नाही हा आरोग्य विभागातील महा घोटाळा म्हणावा लागेल मला आणि तो सुद्धा दुर्दैवाने खोटे अपंगाचे दाखले देऊन पैसे मिळवता हा गोरखधंदा अनेक वर्षापासून सरकार दवाखान्यात सुरू आहे आणि त्याचे पुरावे मी आज आपल्या समोर दिलेले आहेत वरिष्ठ डॉक्टरांच्या सह्या ह्यावर ज्या एका व्यक्तीची हृदयशस्त्रिक्रिया इथं झालीच नाही पहिल्यांदा सांगितलं इथं झालेली आहे म्हणून आम्ही खोलोवर माहिती घेतल्यानंतर समितीचा अहवाल दिला त्यात हृदयशस्त्रक्रिया आमच्याकडे झालेली नाही असं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे त्यानंतर जो डिस्चार्ज कार्ड असतं ते डिस्चार्ज कार्ड काढलं त्यांनी शंभर रुपये भरले त्या सही कुणाची आहे तर सिव्हिल सर्जन त्या तत्कालीन सिव्हिल सर्जनची सही आहे आणि आता त्यांनी मला माहिती अशी दिलेली आहे की ती डिस्चार्ज काढते सुद्धा ती खोट आहे मग सगळंच खोट आहे मग खरं काय बरं हे काय प्रेमापुटी झालं का तर नाही प्रत्येक ठिकाणी एक मेनू कार्ड ठरलेलं आहे दाताला किती पैसे कानाला किती पैसे डोळ्याला किती पैसे आरोग्याला आपल्या आरतोला किती पैसे ह्या पैशाचं मेनू कार्ड ठरवणार आहे एक सीपीआर मधला दलाल आहे आणि जिल्ह्यामधे दलाल हे ठरवून वरिष्ठांपर्यंत ही साखळी पोचले भ्रष्टाचाराची आणि जर असं होणार असेल तर मग अपंग जे खरे अपंग आहेत त्यांना लाभ मिळणारे आश्रय नाही त्याच्यावर पैसे नाहीत म्हणून आबेडकर साहेब मुश्रीफ साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांनी ह्यात लक्ष घातलं पाहिजे आणि खरोखर मग कुणी असून दे सीएस असू असून दे हेड ऑफ द डिपार्टमेंट यांनी ज्यांनी सया केल्यात खोट्या नाट्या सगळ्या खोट्या नाट्या सही केल्या आहेत शिक्षक आणि जर शिक्षक जर असे करणार असतील तर तुम्ही विद्यार्थ्यांना काय धडे देणार देशाचं भवितव्य कसं घडणार इथं टीईटी घोटाळे होत आहेत दादा भुसे काय बोलत नाहीत इथं हे घोटाळे होत आहेत आणि दुर्दैवाने म्हणावं की सुदैवाने म्हणावं दोन्ही मंत्री आरोग्याचे आमच्या जिल्ह्यातले आहेत आंबेडकर साहेब आपण पराव बोलला होता की माझ्या डिपार्टमेंट जर कुठे घोटाळा होता असेल बटाळत मला सांगा आपण ते दोघे मिळून करू मी साहेब तुमच्या याला तयार आहे त्यानंतर मुस्लिम साहेब तुम्ही सुद्धा कारण एक डिपार्टमेंट तुमच्याकडे एक डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे हे ताबडतोब तपासणी वरिष्ठ लवकर झाली पाहिजे तुकाराम मुंडे साहेबांना विनंती करीन बलकडे साहेबांना विनंती करीन मी की साहेब हा महाराष्ट्रातला घोटाळा आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त नाही आहे मध्ये ते झालं आणि अशा पद्धतीने गले लठ्ठ पगार घेऊन सगळ्या सुविधा घेऊन असे नालायक असे यांना शरम वाटले पाहिजे असे अधिकारी टाळवत लोणी खाना असतील तर त्यांना नुसते सस्पेंड नाही त्यांना बडतर करा त्याच्या फौजदारी गुन्हे दाखल करा आणि सगळे आतापर्यंत त्याच्या कारकीर्द जे आतापर्यंत दाखले दिलेत त्याची फेरपडतानी करा म्हणजे दूध का दूध पायी का पाणी होईल ह्यात शिक्षक असून देत सरकारी नोकरी असून देत प्रमोशनसाठी तुम्हाला दाखले लागतात तुम्हाला नोकरीवर दाखले तुम्हाला लागतात योग्य ठिकाणी बदली झाली दाखवाय लागतात खोटे नाटक करून तुम्ही हे असाल तर त्यांना जे घेणार आहेत आणि जे देणार आहेत त्यांना दोघांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे आम्ही मागणी करतो अशाच ताज्या साठी महासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा